हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. सकाळ सकाळच नुकसान झालं झालं असं की जे काही काल भांडे वगैरे घासली होती ना, डबे वगैरे, ते मला ठेवायचे सज्जावर उभं राहिले आणि मला माझ्या लक्षातच नाही आलं की खुर्चीचा एक पाय पाय जरा तुटायला आलेला आहे आणि मी सहज उभा राहिले आणि खुर्ची माझ्याकडून तुटून गेली. बरं झालं मला लागलं नाही, म्हणजे पडले वगैरे नाही मी, ठीक आहे, पण खुर्चीचं नुकसान झालं, काही हरकत नाही. तर चला, आहो ना आज खूप दिवसांतर चिकन खाणार आहेत. आहोनी चिकन खायचं सोडून दिलं होतं, कमीत कमी एक वर्ष झालं त्यांनी चिकन खायचं सोडून दिलं होतं. तर आता खा लागले, तर म्हणजे 2-3 दिवस झालं त्यांनी बाहेरनं चिकन वगैरे खाल्लं, म्हणजे हॉटेलमध्ये. तर आज मी बनवणार होते घरी चिकन, तर म्हटलं चला आता नक्कीच तुमच्यासोबत हा ब्लॉग मी शेअर करते. तसं आहोना चिकन खायला वगैरे आवडत होतं, पण अचानकच त्यांनी एक वर्ष चिकन बंद केलं, बोलले की मला नाही खायचं. तर मग म्हटलं फोर्स करायला नको, नाही आवडत त्यांना तर ठीक आहे. मग मग म्हटलं चला आता आज स्पेशल त्यांच्यासाठी मस्त बाजरीच्या भाकरी आणि चिकनचं मस्त झणझणीत रस्सा. झणझणीत तर म्हणता येच नाही, कारण आहो झणझणीत अशा भाज्या वगैरे खात नाहीत, कारण तिखटाचं वावडं एवढं आहे ना आहोला. मी जर कधी भाजी बनवली तिखट तर मला डायरेक्ट बोलतात, असल्या भाज्या करायच्या असतील ना तर माझ्याजवळ राहायचं नाही, निघून जायचं. ह्या आहोंच्या धमक्या मला ना खूप वेळा आलेल्या आहेत, पण याच्यातली एकही धमकी जी आहे ना ती खरोखर झालेली नाही आहे, असं चालतं त्यांचं. तर म्हटलं चला आता मस्त कडक बाजरीच्या भाकरी वगैरे बनवू. तशी आहोना बाजरीची भाकरीसुद्धा खायला प्रॉब्लेम आहे, कारण बाजरीची भाकरी वगैरे खाल्ल्यानंतर त्यांच्या अंगाला खाज वगैरे येते. पण कधीतरी एखाद दिवस कसं चिकन वगैरे असलं तर खायला काय हरकत नाही. तसं तर मला ते बोलले होते चपात्या कर, पण म्हटलं आता जाऊ द्या, सोबतच सगळ्यांना भाकरी करायला लागले तर मग तुमच्यासाठीच कशाला चपात्या करू, म्हणून म्हटलं तुम्ही पण आजचे दिवस भाकरीच खा. भाकरी वगैरे बनवून घेतल्या, मस्त भात बनवला आणि चिकन शिजायला घातलं होतं. पहिलं नाही का चिकन शिजायला घातलं की लगेच आहो म्हणायचे की जेव्हा खात होते तेव्हा म्हणायचे मला नाही का फिक्कं काढून ठेव, कारण कसं भाजी वगैरे तिखट झाली ना तर मग फिक्कं रस्सा वगैरे असतो ना त्याच्यामध्ये ते मिक्स करून खातो, म्हणजे खात असायचे. तर तीच प्रोसेस आता मला परत चालू करायची, कारण आम्ही थोडीशी भाजी तिखट करतो आहे आणि मग त्यांना तिखट लागलं की मग त्यांनी जेवायचं नाही आणि जेवायच्या टायमाला म्हणायचं तिखट झाली भाजी, मला नाही जेवायचं, हे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मग काय करत असते मी त्याच्यासाठी फिक्का रस्सा मी जास्त बनवत असते आणि मग त्यांच्यासाठी काढून ठेवत असते. तिखट वगैरे झालं पण त्यामध्ये टाकायचा आणि मग ते खातात. कसं एकाने खायचं नाही, एकाने म्हणायचं की नाही बरोबर नाही झालं, हे बरोबर वाटत नाही, म्हणून ही सगळी प्रोसेस मला त्यांच्यासाठी करावीच लागते. तर आता भाजी टाकायची होती आणि म्हटलं आता आवर्जून आहोसाठी चिकन आणि रस्सा काढून ठेवते फिक्का. म्हणजे कसं सूप वगैरे बनवायचं म्हटलं ना तर मग त्याच्यामध्ये ना मी काय कोथिंबीर आणि लसण अद्रक हे मिक्सरमधून काढून करत असते मी. त्याचं सूप खूप छान बनतं आणि एक्स्ट्रा पाणी घालत असते. कसं मुलांसाठी पण, मुलं तर अजिबात खात नाहीत, पण आहोंना आवडतं. भातामध्ये ते पाणी वगैरे टाकून त्यांना तसं म्हटलं ना तर आवडतं. आता खूप दिवसानंतर चिकन खायचं होतं म्हटलं राहुला कुठं दम निघतोय, मग लगेच आले किचनमध्ये, मला बोलले मला रस्सा मला काढून दे. तर म्हटलं ठीक आहे. मला बोलले थांब माझ्याच हातानं काढून घेतो. म्हटलं तुम्हाला जमेल तसं जे पाहिजे ते घ्या, म्हटलं खा लागलात हेच भारी. कारण कसं कधी चिकन वगैरे बनवायचं म्हणलं ना की मग काय असायचं, आधीच त्याच्यात बाजरीची भाकरी पण खात नाहीत, मग सगळा स्वयंपाक मला वेगळा करायला लागायचा. आमच्यासाठी चिकन बनवायचं म्हणलं की मग त्यांच्यासाठी वेगळी भाजी, चपाती वेगळी, मग आम्हाला भाकरी, मग भात, परत चिकनची भाजी, एवढं काय बनवायचं म्हणलं ना मग माझ्या डोक्याला खूप ताण व्हायचा. वाटायचं जे बनवलं ना ते सगळ्यांनी सोबत खाल्लं तर बरं वाटतं, सगळ्याचं वेगवेगळं म्हटलं ना मग डोक्याला ताण होतो. तर आहो खायला लागलेत खूप दिवसानंतर, मग मला पण बरं वाटलं की आता कसं सगळ्यांचा स्वयंपाक सोबत बनवला तर खायला पण सगळे सोबत असले, सगळ्यांनी एकच असलं तर बरं वाटतं. याचं वेगळं त्याचं वेगळं, आपण खायचं नॉनव्हेज, त्याने व्हेज खायचं, मी खात नाही, तांब्याने त्याच पाणी प्यायचं, हे ते काही त्यांचं चालूच असायचं की तुमच्या भाकरी साईडला ठेवा, माझ्या चपाती साईडला ठेवा, भांडे वगैरे. परत आम्ही खायला लागलो की आमच्यासोबत जेवण वगैरे करायला बसले की चिडचिड करायचे. हे सगळं काही त्यांची कारणं नाही की एक कमीत कमी एक वर्ष तरी चालू होते. पण आता हे कारणं सगळं काही व्यवस्थित झाले. मनानेच म्हटले की मला चिकन खायचं आहे, 2 दिवस बाहेर खाल्ले, आज तिसऱ्यांदा घरी बनवणार होते. मला बोलले मस्त भाजी कर, तिखट वगैरे करू नको, तिखट बनवलंस तर मग मी परत खायचो नाही, असे त्यांचे प्रश्न चालू झाले. नंतर सगळ्यात मोठा प्रश्न प्रॉब्लेम माझ्यासोबत हा झाला की जेवायला बसलो आणि जो काही व्हिडिओ मी घेतला होता, अहोंना विचारलं होतं की एवढ्या दिवसानंतर चिकन खाताय तर कसं वाटतंय, हे सगळं काय त्यांचं बोलणं हे सगळं काही माझ्याकडून डिलीट झालं आणि मला प्रश्न पडला आता ब्लॉग कसा एंड करायचा, तर त्याच्यासाठी शेवटचा व्हिडिओ घेतला. तर चला जे काही मी शूट केलं होतं ते सगळं काही डिलीट झालं आणि आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथेच स्टॉप करते. नवीन ब्लॉग नक्की बघा. तर चला या ब्लॉगमध्ये इथेच थांबते. बाय.